श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. अनंत चतुर्दशीला गणेश उत्सवाची सांगता होते. बाप्पाला निरोप देण्याची वेळ येते. बाप्पाला पवित्र नदीत विसर्जित केले जाते. गणेश चतुर्थीच्या दिवशी घरोघरी बाप्पाची स्थापना करतात. काही जण 1.5 दिवस, काही जण 5 दिवस, 7 दिवस किंवा 11 दिवसांसाठी बाप्पाला घरी आणले जाते. शास्त्रीय नियमानुसार हे दिवस ठरलेले असतात. 11 दिवसांनी म्हणजेच अनंत चतुर्दशीला बाप्पाला विधिवत निरोप दिला जातो. यंदा अनंत चतुर्दशीच्या दिवशी बाप्पाला निरोप देण्याची शुभ वेळ कोणती आहे, कोणत्या 2 तासाच्या राहू काळामध्ये आपल्याला गणपतीचं विसर्जन चुकूनही करायचं नाही आहे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये ज्यावेळेस आपण बाप्पाची स्थापना केलेली असते तर ज्या सर्व प्रकारचे साहित्य आपण ठेवलेले असतात त्यामध्ये कलश असतो, नारळ असतं, पाणी असतं, सुपारी असते, अशी अनेक प्रकारची जी साहित्य आहे तर त्या साहित्यांचं नंतर काय करावं याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम गम गणपते नमः लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून श्री गणेशाची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती अगदी भरभरून कृपा होईल. अनंत चतुर्दशीची तारीख ही 6 सप्टेंबर रोजी पहाटे 3:14 सुरू होत आहे आणि 7 सप्टेंबरला रात्री 1:41 ही तिथी संपेल. त्यामुळे उदया तिथीनुसार 6 सप्टेंबरला अनंत चतुर्दशी ही साजरी केली जाणार आहे. गणेश विसर्जनाच्या दिवशी काही गोष्टी लक्षात ठेवायला हव्यात. बाप्पाला निरोप देण्यापूर्वी सकाळी लवकर उठून स्नान करावे, स्वच्छ कपडे घालावे, मग देवपूजा करताना बाप्पाला हार, फुले, दुर्वा वाहावे, तुपाचा दिवा, दीप धूप लावावे. बाप्पाच्या मंडपासमोर आसनावर बसून विधिवत आणि नियमाने अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये आपल्याला विसर्जन करायचं असतं. विसर्जन करताना एक मंत्र आपल्याला म्हणायचा आहे, कारण बघा आपण गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठा केलेली आहे, त्यामध्ये प्राण आणलेले आहेत. जर विसर्जन आपण नियमाने केलं पाहिजे तरच आपल्याला या संपूर्ण दिवसाचं फळ जे आहे तर ते मिळतं. आणि विसर्जनानंतर गणपती बाप्पांच्या ठिकाणी आपण जे काही नारळ, तांदूळ, सुपारी ज्या काही सर्व गोष्टी ठेवल्या आहेत तर त्याचं काय करायचं, विसर्जनाची योग्य पद्धत हे संपूर्ण आपण या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याचबरोबर अचानक तुम्हाला सुतक विटाळ आलं तर त्याबद्दलची सुद्धा माहिती आपण या आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आपण गणपती बाप्पा बसवलेले आहे तर त्यांची आपण रोज पूजा करतोय, सकाळ संध्याकाळ आरती करतोय, तर विसर्जन हे पण नियमानेच झालं पाहिजे. तर सगळ्यात पहिले विसर्जनाच्या वेळेस त्यातला आपल्याला प्राण काढायचे असते. तर बघा ज्या दिवशी गणपती विसर्जन आहे 6 सप्टेंबरला, त्या दिवशी शनिवार आहे. विसर्जनाच्या दिवशी आपल्याला सकाळी छान बाप्पांची पूजा करून घ्यायची आहे, त्यानंतर प्रार्थना वगैरे करून घ्यायची आहे. प्रसाद गणपती बाप्पांच्या आवडतीचा दाखवायचा आहे. पंचखाद्य केले तर अतिशय उत्तम. त्यासोबतच गणपती बाप्पांच्या आवडतीचे मोदक करायला विसरू नका. छान नैवेद्य वगैरे तयार करायचं आहे आणि त्यानंतर घराचे वातावरण छान ठेवायचे आहे. बाप्पांची आरती वगैरे करायची आहे, क्षमा प्रार्थना करायची आहे. आपण अगदी साध्या भोळ्या मनाने जी काही मनामध्ये आहे ते म्हणू शकतो की हे गणराया, तू विघ्नहर्ता विजय मिळवणार आहेस, तू विघ्नहर्ता आहेस, देवांचा प्रिय आहेस, त्यामुळे तू ज्ञानसंपन्न आहे, तुझ्या चरणी माझा नमस्कार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझ्या सर्व कार्यांमध्ये येणाऱ्या विघ्नांचा तू नेहमी सर्वनाश कर. पूजा विधी करताना माझ्याकडून अनवत चुकीने काही नकळतपणे चुका झाल्या असतील तर देवा मला क्षमा कर, त्यासाठी मी ही क्षमा प्रार्थना मागत आहे. मी अज्ञानाने तुझी पूजा केली आहे, कृपा करून ती मान्य करून घे. माझ्याकडून झालेल्या चुकांसाठी मला क्षमा कर, माफी दे. मी केलेल्या पूजेमुळे तू माझ्यावरती प्रसन्न राहशील हीच मी अपेक्षा करते. आणि नंतर हातामध्ये अक्षदा घ्यायच्या आहेत, एक फूल टाकायचं आहे. मी स्क्रीनवरती तुम्हाला एक मंत्र देते, त्या मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. स्क्रीनवरती नाही दिसला तर मग तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बघून तो मंत्र म्हणू शकता. मंत्र अशा पद्धतीने आहे. ओम यांतु देवगणाय सर्व पूजा मादाय मामकीय इष्टाय काम संपर्दनाय पुनरमीय पुनरागमच्छ. याचा अर्थ असा आहे की हे सर्वश्रेष्ठ गणपती देवा, तुम्ही तुमच्या स्वस्थानी म्हणजे जिथे ब्रह्मा विष्णू आहेत त्या ठिकाणी तुमचा वास आहे, त्या ठिकाणी तुम्ही पुन्हा प्रस्थान व्हा. मी या पूजेमध्ये ज्या देवांची पूजा केली आहे त्यांना पुन्हा पुन्हा माझ्यासाठी कल्याणासाठी यावी असे म्हणून ते हातामध्ये जे आपण अक्षदाने फूल आहे तर ते आपल्याला बाप्पावरती टाकायचे आणि अशा प्रकारे आपण बाप्पांमधला आता प्राण काढायचा. याचा अर्थ असा आहे की मग जागीच मूर्ती तुम्हाला थोडीशी हलवायची आहे. बघा, ही सकाळी आपली आरती झाली, अशा प्रकारे आपण मूर्ती वगैरे हलवली. आता तुम्ही डेकोरेशन वगैरे काढण्याची घाई करू नका. जोपर्यंत बाप्पा आपल्या घरातून बाहेर जात नाही तोपर्यंत डेकोरेशनला हात लावायचा नाही. या दिवशी पंचखाद्यांचा नैवेद्य केला जातो. पंचखाद्यांमध्ये खारी, खोबरं, खसखस, खडी साखर, खवा अशा अनेक प्रकारच्या पंचखाद्यांचा त्यामध्ये समावेश असतो. किशमिश सुद्धा टाकली तरीही चालेल. अशा प्रकारे पंचखाद्यांचा नैवेद्य किंवा मग गुळ खोबऱ्याचा नैवेद्य किंवा गुळाचे मोदक जे असतात तर ते गणपती बाप्पांना शिदोरीसाठी तुम्हाला बाप्पांसोबत पाठवायचे असतात. आता गणपतीचे विसर्जन झाल्यानंतर ज्या तांब्यामध्ये सुपारी आहे, गणपती बाप्पा म्हणून आपण समोर विड्याच्या पानावर सुपारी ठेवलेली आहे. त्याचबरोबर गणपती बाप्पांच्या खाली तांदूळ ठेवलेले आहेत, गणपतीची जी सुपारी ठेवलेली आहे ते खाली तांदूळ जे ठेवलेले आहेत, समई लावलेली आहे, दिवा लावलेला आहे, तेल आहे, कलश आहे, वात आहे, त्यामधील पाणी जे आहे, कलशावरचं नारळ आहे.
त्याचबरोबर कपडा असेल, त्याचबरोबर गणपती बाप्पांना जे आपण शृंगार केलेलं साहित्य असेल, फुलं असेल, त्याचबरोबर दुर्वा असेल, पानं असतील, या सर्व गोष्टींमध्ये सकारात्मक ऊर्जा ही खूप जास्त प्रमाणामध्ये समाविष्ट झालेली असते. तर या सकारात्मकतेचा प्रभाव आपल्यावरती राहावा, आयुष्यभर आपल्या घरामध्ये कधीच कशाचीच कमतरता पडू नये, त्यासाठी आपल्याला या गोष्टींचं व्यवस्थितपणे विल्हेवाट लावणं सुद्धा खूप गरजेचं आहे. तर ज्या दोन सुपारी आपण कलशातील सुपारी आहे तर ती काढायची आहे, ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे, वाळवायची आहे, सुकवायची आहे, तसेच ओली ठेवायची नाही. त्यानंतर तुम्हाला जे आपण देवघरासमोर आपल्या गणपती बाप्पांसमोर जी सुपारी ठेवलेली आहे तर ती सुद्धा तुम्हाला व्यवस्थितपणे काढून घ्यायची आहे. तुम्हाला ती वापरायची नसेल तर तुम्ही ती निर्माल्यामध्ये टाकून देऊ शकता. गणपतीची मूर्ती छोटीशी ठेवलेली असेल तर ती पूजेच्या ठिकाणी तुम्हाला ठेवून द्यायची आहे. आता जो दिवा आहे तर बघा, गणपतीचे विसर्जन झाल्यानंतर असं म्हटलं जातं की अनंत चतुर्दशीचा पूर्ण दिवस गणपती बाप्पा सूक्ष्म रूपामध्ये आपल्या घरामध्ये असतात. त्यामुळे तो जो दिवा आहे तर तो अनंत चतुर्दशीचा संपूर्ण दिवस आणि रात्रभर तसाच तेवत ठेवायचा आहे. त्यानंतर आता जी पानं, फुलं, दुर्वा वगैरे असेल तर ते संपूर्ण तुम्हाला निर्मल्यामध्ये टाकून द्यायचे आहे. त्याचबरोबर गणपती बाप्पांना हार वगैरे घातलेला असेल तर ते सर्व साहित्यसुद्धा तुम्हाला निर्मल्यामध्ये टाकायचं आहे. तांदूळ असेल तर ते तांदूळ तुम्हाला पक्ष्यांना खाऊ घालायचे असे आहे. त्याच्यानंतर जे नारळ आपण ठेवलेलं आहे तर ते नारळ तुम्हाला जर घरामध्ये त्याचा प्रसाद बनवून खायचा असेल तर तुम्ही तो गोड काहीतरी त्याचा प्रसाद बनवून खाऊ शकता किंवा मग तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये तो विसर्जित करू शकता. त्याचबरोबर जे कलशामध्ये पाणी आहे तर ते थोडंसं पाणी संपूर्ण घरामध्ये तुम्हाला शिंपडायचं आहे आणि त्यानंतर उरलेलं पाणी हे तुम्हाला तुळस सोडून बाकीच्या संपूर्ण झाडांना ते तुमच्या घरात जी काही झाडं असेल तर त्यांना ते टाकायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हे जे सर्व साहित्य आहे तर ते त्याची विल्हेवाट जी आहे तर ती व्यवस्थितपणे लावायची आहे. त्यानंतर आता बघा, अनंत चतुर्दशीच्या दिवशी राहू काळ जो आहे तर तो आपल्याला बघायचा असतो. गणपती बाप्पांचे आपण 10 दिवस विधिवत पूजन केलेलं असतं आणि त्यानंतर आपण त्यांचं विसर्जन करतो. त्यामुळे राहू काळमध्ये आपल्याला चुकूनही गणपती बाप्पांचं विसर्जन जे आहे तर ते करायचं नाही आहे. जर या कालावधीमध्ये आपण गणपती बाप्पांचं विसर्जन केलं तर त्याचे दुष्परिणामसुद्धा आपल्याला भोगावे लागू शकतात. त्यामुळे केलेल्या पूजेचं फळ जे आहे तर ते आपल्याला मिळत नाही. त्यामुळे आता सर्वात प्रथम विसर्जनाचा जो शुभ मुहूर्त आहे तर तो आपण बघूया. आता बघा, जर तुम्हाला सकाळीच विसर्जन करायचं असेल तर सकाळी तुम्ही 7:36 ते 9 वाजेपर्यंत तुम्ही सकाळी विसर्जन करू शकता. दुपारी जर तुम्हाला विसर्जन करायचं असेल तर 1 वाजून 55 मिनिटांपासून ते 3 वाजून 28 मिनिटांपर्यंत तुम्ही विसर्जन करू शकता. संध्याकाळी जर तुम्हाला विसर्जन करायचं असेल तर संध्याकाळी 6 वाजून 37 मिनिटांपासून ते 8 वाजून 3 मिनिटांपर्यंत तुम्ही विसर्जन करू शकता. या तीन वेळा आहेत. या तीन वेळेमध्ये सकाळ, संध्याकाळ, दुपार या वेळेमध्ये तुम्हाला जेव्हा कधी विसर्जन करायचं असेल या वेळेमध्ये तुम्ही विसर्जन करू शकता. आता त्यानंतर या दिवसाचा जो राहू काळ आहे तर तो असणार आहे सकाळी 9:30 वाजल्यापासनं ते 11 वाजेपर्यंत हा राहू काळ असणार आहे. त्यामुळे 9:30 ते 11 तुम्हाला या कालावधीमध्ये विसर्जन जे आहे तर ते चुकूनही करायचं नाही आहे. तर अशा पद्धतीने आपण विसर्जनाची माहिती घेतलेली आहे. साहित्यांचं काय करायचं आहे, त्याचबरोबर राहू काळ कधी आहे, शुभमुहूर्त कोणता आहे विसर्जनाचा, अशी संपूर्ण माहिती आपण बघितलेली आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.